P M P L म्हणजे पुणे परिवहन महामंडळाकडनं जवळजवळ दोनशे ऐंशी कोटीच्या लँड माफियाचा प्रकरण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना मिळावं यासाठी प्रकरण चालू आहे. मी आपल्या लक्षात आणून देतो की सर्वात पहिलं एक दहा दोन हजार वीस रोजी आपल्या पुणे महानगरपालिकेच्या ज्या जागा पार्किंगसाठी, स्पेसिफिकली बसेस पार्किंगसाठी जे उपलब्ध करून दिले होते, त्या जागेमध्ये एक एक पेट्रोल पंप काढायचा असा एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट आला आणि त्या जागा शेवाळवाडी, निगडी, शिंदेवाडी अशा चार जागा करायच्या असं ठरलं. मग बाकीच्या नेत्यांना कळालं की चारच पेट्रोल पंप मिळणार आहेत, मग त्यांनी खाली वाढवलं चार प्लस पाच, आणि मग ही पाचवी जागा, पाच जागा कोणत्या वाढवल्या? Katraj depot, Aundh, Kothrud, upper depot, Charoli असे एकूण परत एक पॅराग्राफ टाकला की अशा उर्वरित जेवढ्या जागा असतील त्या सगळीकडं म्हणजे जवळजवळ चौदा ते पंधरा जागी पेट्रोल पंप उघडायचे आणि ते पेट्रोल पंप फक्त एच पी सी एल कंपनीलाच द्यायचे, एकाच कंपनी. खरं तर इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या अंडर भारत पेट्रोलियम येतं, इंडियन ऑइल येतं, एच पी येतं, शेल येतं. तुम्ही ओपन जाहिरात नाही लावत. असे पंधरा जागेवर तुम्ही पेट्रोल पंप करायचे हे लक्षात आलं. त्यावेळेला दुसरा ठराव त्या दुसऱ्या ऑइल कंपनीने पत्र पाठवलं की तुम्ही एकाच कंपनीला कसं काय देता, आम्ही पण त्याच्यामध्ये आहोत, आम्हाला पण तुम्ही संधी दिली पाहिजे. त्यांच्या पत्राचा कुठंही नोंद घेतली नाही. आणि पुढं ज्या वेळेला विरोध झाला त्यावेळेला पूर्वीचे त्यांच्यावर अत्यंत मोठं दबाव आल्यानंतर सचिंद्र प्रताप सिंग पूर्वीचे एम डी यांनी तो ठराव कॅन्सल केला. संचालक मंडळाचा मध्ये बदल करून एच पी सी एल यांना कोणतीही जागा देण्यात येऊ नये असा स्पष्ट ठराव केला आणि ओपन निविदा करा. आताचे एम डी आलेले कोलते साहेब यांनी परत एक ठराव केला की पूर्वीचे एम डींनी जो ठराव केला तो कॅन्सल करा आणि पहिल्याच ठराव करा, म्हणजे पहिलेचे चार जागा प्लस पाच नऊ जागा आणि उर्वरित अजून दहा जागा असे द्या. आणि हे सगळं करण्यामध्ये एक एजंट एच पी सी एलचा आहे, तो आहे अली दारूवाला. कोण आहे हा अली दारूवाला? नुकताच भारतीय जनता पक्षाच्या मायनॉरिटीवर ज्याची नेमणूक झाली तो इकडचे जर सीसीटीव्ही तुम्ही फुटेज काढले तर ह्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या भारतीय जनता पक्षाचा माजी सभागृह नेता आणि हा अली दारूवाला. या अली दारूवाल्याचे सोलापूर रोडवर एक एच पीचा पंप आहे, कोलगेटच्या प-, चौकात एक पंप आहे, त्यानंतर कोरेगाव पार्कला एक पंप आहे. हा नेत्यांचे पेट्रोल पंप चालवतो, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे पेट्रोल पंप चालवतो आणि हा सगळं प्रकरण हा करतो आणि ह्याला सगळं मिळावं म्हणून वरनं दबाव येतो.
आणि पूर्वीच्या एमडीने जे रद्द केलं होतं आता, आणि या जागा किती आहेत वास्तविक? ह्या जागा पुणे महानगरपालिकेने ह्यांना फक्त पार्किंगसाठी उपलब्ध करून दिली, रिटेल आउटलेटसाठी नाही. तरी हे रिटेल आउटलेटला देतात आणि पूर्वीच्या एमडीचा ठराव कॅन्सल करतात आणि अली दारुवाला म्हणेल एच पी कंपनीच्याच लोकांना द्यायचं. आणि हे जागाची जवळजवळ किंमत दोनशे ऐंशी कोटीची. माझी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की या पुणे शहरामध्ये अराजकता माजते, भारतीय जनता पक्ष प्रत्येक गोष्टी काढते. आम्ही हे पत्र मुख्यमंत्र्यांना आणि बाकीचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देणारच आहोत, पण त्याचबरोबर किरीट सोमय्याला सुद्धा देणार आहोत की हे सुद्धा ईडीला तुम्ही द्यावं. ईडीला आम्ही अर्ज करतो, ईडीकडनं सुद्धा चौकशी व्हावी की ह्याच्यामध्ये कोण कोण अडकलेले आहेत ह्याची माहिती कळावी. आणि हा ठराव आम्ही एमडींना आता भेटले की तुम्ही जो ठराव केलेला आहे तो रद्द करा. आता त्यांच्यावर किती दबाव आहे, ते रद्द करतील का माहीत नाही, पण काँग्रेस पक्षाच्या वतीने हे आंदोलन तीव्र करण्यात येईल. वेळ पडली न्यायालयात जात जावं लागेल आणि ईडीमध्ये सुद्धा आम्ही तक्रार दाखल करू.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.